श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा चालू झालेला आहे आणि सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष हा समाप्त होणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला या 15 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला पितरांची सेवा, पूजा, उपासना करायची असते. तर पहा, हा जो पितृपक्ष आहे तर हा 15 दिवसाचा असतो आणि या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपले पितृ जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात, आपल्या नातेवाईकांकडे जात असतात. पूर्वज म्हणजे आपल्या मागील 3 पिढ्या. मृत्यूचा देवता यम हा जगाचा प्रभारी आहे. असं म्हटलं जातं की पहिल्या पिढीतील व्यक्तीला जेव्हा स्वर्गात घेऊन नेलं जातं त्यावेळेस दुसऱ्या पिढीतील व्यक्ती जो आहे तर तो मरण पावत असतो. श्राद्ध हे आदराने, प्रेमाने आणि विधिपूर्वक जर केले तर आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि नकारात्मक शक्तींपासून आपलं संरक्षण करून आपल्याला समृद्धी आणि सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. आता पहा, पूर्वजांची जी संपत्ती आहे त्यांचा तर आपण वारसदार असतोच, त्याचबरोबर त्यांनी जे पाप केले त्याचासुद्धा आपण वारसदार असतो. आणि कधी कधी त्यांनी केलेले वाईट कृत्य जे आहे तर त्या कृत्यामुळे त्यांना जी मुक्ती आहे म्हणजे शांती आहे तर ती लाभत नाही आणि त्यामुळे सध्याच्या पिढीला त्यांच्या अशांततेमुळे कष्ट होऊ लागते, म्हणजेच त्यांना त्रास होतो, पितृदोष त्यांना लागत असतो. आणि म्हणूनच आपल्याला त्यांच्या श्राद्ध करायचं असतं आणि ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल. आणि म्हणूनच या पंधरवाड्यामध्ये म्हणजेच या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर त्यांच्यासाठी श्राद्ध, दर्पण आणि पिंडदान हे केले जाते. आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांचं श्राद्ध करणं या पितृपक्षामध्ये पुण्यकारक मानलं जातं. तर पहा, पृथ्वी तलावरती आपले जे पित्र आहेत तर ते पितृलोकातून आपल्या पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्या नातेवाईकांकडे जात असतात. म्हणूनच त्यांच्यासाठी श्राद्ध, दर्पण आणि पिंडदान हे केले जाते. यासोबतच आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा जो उपाय आहे ना तर हा उपाय तुम्हाला या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही हा उपाय नक्की करा. या ठिकाणी आपल्याला असा हा एक दिवा लावायचा आहे. पितृपक्षात रोज संध्याकाळी या ठिकाणी जर आपण असा हा दिवा लावला तर 3 पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल. आपले पितृ भरभरून आशीर्वाद देतील आणि आपले सर्व संकट दूर होतील. तर पहा, पितृपक्षामध्ये आपल्याला काही काही गोष्टी पाळायच्या आहेत, त्याचबरोबर कसा दिवा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा.
आता पहा, बऱ्याच जणांना पित्र म्हणजे काय हेच माहीत नाही. तर पित्र म्हणजे जे आपले पूर्वज आहेत, म्हणजेच आपले जे अगोदरची पिढी असेल किंवा मग आपले जे वृद्ध लोक आहेत, जे स्वर्गलोकात गेलेले आहेत, त्यांना पित्र असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा आपले पित्र जे आहेत तर ते आपल्या घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर आलेले असतात आणि आपण त्यांच्यासाठी काय करतोय काय नाही हे ते पाहत असतात. आपण ते असं म्हणत असतात की मी यांच्यासाठी एवढं केलेलं आहे, यांनी माझ्यासाठी काही करत आहेत की नाही हे ते पाहत असतात. तर पहा, बऱ्याच वेळा पित्र जे आहेत तर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असतात. आता पहा, कुत्र्याच्या रूपामध्ये, गाईच्या रूपामध्ये, कावळ्याच्या रूपामध्ये किंवा घरामध्ये छोट्याशा मुंग्या झाल्या किंवा काय झालं, कीटक असतील किंवा अशा कोणत्याही रूपामध्ये ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि त्यावेळेस आपल्याला त्यांना काहीतरी खायला हे द्यायचं असतं. आता कुत्रा आपल्या दारासमोर आला की त्याला आपल्याला एखादी चपाती खायला द्यायची आहे, गाईला द्यायची आहे, कावळ्याला तुम्हाला काहीतरी खायला टाकायचं आहे. आता बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना आपल्या पितरांची श्राद्ध तिथी जी आहे तर तीच माहीत नसते. बरेच जण हे आपल्या तिथीनुसार पितरांचे श्राद्ध करत असतात, परंतु बऱ्याच जणांना माहीत नसतं, तर त्यांनी सर्व पितरी अमावस्येला त्यांचं श्राद्ध केलं तरीसुद्धा चालत असते. आपलं पितृदोष जो आहे तर तो दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या पितरांना, त्यांच्या तिथींना किंवा मग सर्व पितरी अमावस्येला त्यांच्या नावाचं स्मरण करून तुम्हाला त्यांना जीव घालायचा आहे, त्यांना घास द्यायचा आहे. आणि अशा वेळेस जर तुम्ही असं या पितृपक्षामध्ये जर केलं तर तुमचा पितृदोष आहे तर तो नक्कीच दूर होईल. बऱ्याच वेळा ज्या घराला पितृदोष लागलेला आहे त्या घराची प्रगती होत नाही, त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही राहत नाही, ती कुठे ना कुठेतरी निघून जाते. त्याचबरोबर त्या घरामध्ये सतत भांडणं होतात, क्लेश कलह होतो, त्या घरामध्ये प्रगती होत नाही, त्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलं ही लग्नाच्या वयाची झालेली असतात परंतु त्यांचं लग्न होत नाही आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नाही किंवा त्या व्यक्तीची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा बऱ्याच समस्या ह्या पितृदोष जर लागलेला असेल तर त्या व्यक्तीला जाणवत असतात. आणि अशा वेळेस व्यक्ती भरपूर उपाय करतो, परंतु त्या उपायाचा फायदा हा त्याला होत नाही, कारण त्याला हेच माहीत नसतं की आपण जे उपाय करतो तर ते पितृदोष दूर होण्यासाठी आहेत की अजून कशासाठी आहेत. पितृदोष दूर होण्यासाठी असे काही उपाय सांगितले जातात की ते या पितृपक्षामध्ये आवर्जून केले जातात. या पितृपक्षामध्ये तुम्ही आवर्जून हे छोटे छोटे जे उपाय तुम्हाला सांगत आहे तर ते तुम्हाला करायचे आहेत. आता बघा, बऱ्याच वेळा आपण कोणतंही शुभ कार्य करताना दिवा हा प्रथम लावत असतो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात दिवा लावूनच केली जाते. कोणतीच पूजा ही दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. दिव्याच्या साक्षीनेच आपण कोणतेही पूजा उपाय हे करत असतो. दिव्याचा प्रकाश हा नकारात्मकता, अंधकार, त्याचबरोबर वाईट गोष्टी यांना नष्ट करत असतो, म्हणजे सकारात्मक ऊर्जा तो निर्माण करत असतो आणि नकारात्मकता दूर करत असतो.
आणि त्यामुळे देवता प्रसन्न होते, त्याचबरोबर आपले पितृ देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. तर पहा, ज्यावेळेस आपले पितृ आपल्यावरती नाराज असतात तेव्हा देवता देखील काहीच करू शकत नाही, कारण देवतांनासुद्धा पितरांचं जे काही नाराजी आहे तर ती दूर करता येत नाही. त्यामुळे आपले पितृ हे पहिले आपल्यावरती प्रसन्न पाहिजे, त्यानंतरच आपले देवता ही आपल्यावरती प्रसन्न होते. आता आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला रोज संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. हा दिवा योग्य दिशेला योग्य वेळी असा लावायचा आहे. आता रोज तुम्हाला हा दिवा लावणं शक्य नसेल, परंतु या पितृपक्षामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण येईल त्यावेळेस तुम्ही हा दिवा नक्की लावायचा आहे. आता पहा, संध्याकाळी हा दिवा कधी लावायचा? संध्याकाळी हा दिवा 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता पहा, बऱ्याच घरामध्ये सूतक असतं, पिरियड्स असतात, तर या वेळेमध्ये लेडीजलाच पिरियड असतील तर त्यांच्या मुलांनी लावायचा आहे किंवा नवऱ्याने लावायचा आहे, असं घरातील कोणत्याही व्यक्तीने लावला तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, हा दिवा तुम्हाला कसा लावायचा आहे? तर हा दिवा तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ तुम्हाला टाकायचं नाही, आळणीच तुम्हाला ते पीठ मळायचं आहे. त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे, कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आता पहा, तुम्हाला या दिवा तयार केल्यानंतर त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता बऱ्याच जणांना कणकेचा दिवा जर तयार करता येत नसेल तर त्यांनी मातीची पंती घेतली तरी चालेल, त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जो तेल असेल तर टाकायचं आहे, त्यामध्ये थोडीशी तुम्हाला मोहरी टाकायची आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात करून कापसाची वात त्यामध्ये घालायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत. आता पितृपक्षामध्ये तिळाचा वापर हा अवश्य केला जातो, कारण पितरांना काळे तीळ हे अतिशय आवडत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण जे काही उपाय करतो, जे काही गोष्टी करतो त्यामध्ये काळे तिळाचा यूज हा करत असतो. म्हणून ह्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हे अवश्य टाकायचे आहेत. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये एक आंब्याचं पान किंवा मग विड्याचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता आंब्याचं पान किंवा विड्याचं पान नसेल तर तुम्ही थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ जे आहे अखंड ते तुम्हाला थोडेसे ठेवायचे आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला लावायचा आहे. तुमच्या बाल्कनीत लावू शकता, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर लावू शकता किंवा मग तुम्ही खिडकीमध्ये काही जागा असेल तिथे लावू शकता. अशा कुठेही तुम्ही हा दिवा फक्त दक्षिणेकडे लावायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. दिवा लावल्याच्या नंतर पितरांचं स्मरण करायचं, तुम्हाला दोन्ही हात जोडायचे आहेत आणि तुमचे पितृस्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला म्हणणं शक्य असेल तर ते तुम्हाला म्हणायचं आहे.
तसेच तुमचं काही चुकलं असेल तर आपल्याला माफी असावी असं तुम्हाला पितरांना क्षमा मागायची आहे. त्याचबरोबर तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या तुम्हाला दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून त्या दिव्यांना असं त्या पितरांना आपल्या असं सांगायचं आहे की जी काही प्रगती केलेली आहे ती तुमच्यामुळंच केलेली आहे. इथून पुढे सुद्धा माझी प्रगती ही दुप्पट हो आणि माझ्याकडून काही चूकभूक झाली असेल तर मला माफ करा असं तुमच्या पितरांना तुम्हाला सांगायचं आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तसेच तुम्हाला उत्तर आणि पूर्व कोपरा जो आहे तर त्या उत्तर दिशेला तुमचा ईशान्य कोपरा असेल तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. जेव्हा आपण पितृपक्षामध्ये ईशान्य कोपऱ्यात असा एक दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला आपल्या देवांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात, आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात, आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात, त्याचबरोबर देवी देवता देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर तुम्हाला या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि तिथं तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. त्या दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे. त्या दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. आता या पितृपक्षामध्ये जर आपण असा हा दिवा पिंपळ वृक्षाखाली लावला तर आपल्याला पितरांचे आशीर्वाद देखील प्राप्त होत असतात. त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये असा दिवा हा पिंपळ वृक्षाखाली आवर्जून लावायचा आहे. आपल्या पितरांचे भरभरून आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात, कारण पित्र हे या पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षामध्ये निवास करत असतात. आता आपले स्वयंपाकघर आहे, त्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपले अन्नपूर्णेचा वास असतो आणि तिथे आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण जिथे स्वयंपाकघरामध्ये पाणी भरून ठेवतो त्या ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पित्र आपल्या माठापाशी पाणी पिण्यासाठी येत असतात, त्या ठिकाणी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपले माता लक्ष्मी, अन्नपूर्णा माता ह्या देखील प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर एक दिवा तुम्हाला अवश्य प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे तुम्हाला टाकायचे आहेत. आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यामध्ये आपले चांगले वाईट अशा प्रकारचे लोक आपल्या घरामध्ये येत असतात. त्यांच्या मनामध्ये काय चाललं हे आपल्याला माहीत नसतं. काहींच्या मनामध्ये आपल्याबद्दल भरपूर वाईट गोष्टी असतात. तर अशा वेळेस आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकच्या 4 बिंदू साईडच्या 2 रेषा ह्या काढायच्या आहेत. हळदी कुंकू तुमच्या उंबरठ्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा हा लावायचा आहे. आपल्या जे मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर जर आपण दिवा लावला तर आपल्या घरामध्ये चांगले वाईट लोक जे येतात तर त्यांचे वाईट शक्ती जे आहे ते घराच्या बाहेर राहते, चांगले जे विचार आहेत ते आपल्या घरामध्ये येतात आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्यामुळे असा दिवा आपल्याला अवश्य या पितृपक्षामध्ये लावायचा आहे. तर जे काही दिवे मी तुम्हाला सांगितले आहेत तर ते अवश्य तुम्हाला या पितृपक्षात लावायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.